आज आपण बनवणार आहोत तो म्हणजे सत्यनारायण पूजेसाठी प्रसादासाठी दिला जाणारा हा पारंपरिक शिरा. प्रत्येक घरात सत्यनारायण पूजा झाली की हा शिरा प्रसाद म्हणून अगदी प्रत्येकाच्या हातावर दिला जातो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा शिरा केवळ शिरा नाही, केवळ एक रेसिपी नाही, तर ही श्रद्धा आहे, ही आपली भक्ती आहे. सुगंधी प्रसादाचा हा शिरा आहे. तो शिरा म्हणजे सुगंधी साजूक तूप असेल, उत्तम रवा असेल, शुद्ध साखर, प्रेमळ मन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणाल ना तर सव्वा हे प्रमाण, अगदी सव्वा वाटी असेल, सव्वा किलो असेल, कोणत्याही मापाने अगदी सव्वा या प्रमाणात हे प्रमाण घेतलं जातं. या सर्वांचा अचूक मेळ बसवून हा प्रसादाचा शिरा बनवला जातो. आणि त्याचबरोबर प्रसाद हा केवळ हा एक पदार्थ नसतो, तर तो आपली एक भावना असते, नातं असतं आणि त्याचबरोबर आपला असणारा देवावरचा विश्वास असतो. अगदी छान असा हा प्रसादाचा शिरा आपण उत्तम प्रकारे कशा पद्धतीने बनवायचा ते आज पाहणार आहोत. चला तर मग प्रेमाने, श्रद्धेने आणि भक्तिभावनेने हा प्रसाद बनवूया. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या कविताज किचनच्या रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्रावण महिन्यामध्ये छान असा हा सत्यनारायण पूजेसाठी बनवला जाणारा प्रसादाचा शिरा अगदी सव्वा वाटी प्रमाणात अचूक पद्धतीने कसा करायचा ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी या वाटीच्या मापाने आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही घरातील कोणत्याही एका वाटीचा, कोणत्याही एका भांड्याचा, पातेल्याचा, कशाचाही वापर करू शकता, परंतु फक्त सव्वा वाटी एवढं, सव्वा हे प्रमाण तुम्हाला लक्षात ठेवायचं. अगदी छान असा बारीक एक वाटी रवा, त्यानंतर पाव वाटी रवा, असा एकूण सव्वा वाटी या ठिकाणी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही खूप जास्त जाडसर घेऊ नका. सत्यनारायण पूजेसाठीचा प्रसादासाठीचा हा जो रवा असतो ना तो छान असा बारीक घ्या. त्याचबरोबर आपण साजूक तूप घेणार आहोत. साजूक तूप देखील त्याच वाटीच्या मापाने सव्वा वाटी घ्यायचं आहे, परंतु साजूक तूप मात्र तुम्हाला वितळूनच घ्यायचं आहे. जर तुम्ही वितळलेलं तूप नसेल तर तुपाचा अंदाज चुकू शकतो. त्यासाठी आपल्याला सव्वा वाटी हे प्रमाण घेताना तूप तुम्हाला वितळूनच घ्यायचं आहे. खूप छान सुगंधी घरी बनवलेलं हे साजूक तूप आहे. त्याचबरोबर त्याच वाटीच्या मापाने आपण सव्वा वाटी एवढी साखर घेणार आहोत. अगदी तुम्ही हातावर देण्यासाठी हा शिरा करणार असाल तर साधारणतः 30 लोकांसाठी हा शिरा पुरतो. अगदी छान असं आपण हे दूध घेतलेलं आहे आणि ते देखील सव्वा वाटी एवढं घेतलेलं आहे.
2 पिकलेली केळी, 40 बदाम, त्याचबरोबर 30 आपण काजू घेतलेले आहे. याशिवाय तुम्हाला जर मनुके वापरायचे असतील तरी देखील वापरू शकता. त्यानंतर हा शिरा करताना शक्यतो मोठ्या आकाराचं पातेलं घ्या, म्हणजे छान असा आपल्याला मोकळा असा शिरा बनवता येतो. त्याचबरोबर निम्म्या प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी साजूक तूप टाकलेलं आहे. आता केळी छान अशी आपण मॅश करून घेतलेली आहे. ही केळी आपल्याला या साजूक तुपामध्ये परतवून घ्यायची. आणि हो, विलायची पावडर दाखवायची राहिली होती, विलायची पावडर देखील आपण या ठिकाणी वापरणार आहोत. आता केळी छान अशी आपण साजूक तुपामध्ये परतवून घ्यायची. दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. गॅस पूर्णपणे मी कमी केलेला आहे किंवा बंद करून झाकण ठेवलं दुधावर तरीही चालणार आहे. टाकण्याच्या 1 मिनिट अगोदर तुम्ही गॅस चालू करू शकता. अगदी या ठिकाणी मी 2 केळी घेतलेली आहे, परंतु केळी छान अशी पिकलेली असायला हवी. त्याचबरोबर केळी ही साजूक तुपामध्ये छान अशी मऊसूत होईपर्यंत परतवून घ्या, म्हणजे शिरा हा तयार केल्यानंतर काही वेळानंतर काळा पडत नाही. केळी जर साजूक तुपात व्यवस्थित अशी परतवलेली नसेल तर शिरा हा काही नंतर काळानंतर काळा पडू शकतो. अगदी जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये करायचा असतो ना त्यावेळेस तुम्हाला ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायची आहे. या ठिकाणी केळी छान अशी परतवून झाल्यानंतर आपण जो रवा घेतलेला होता तो यामध्ये टाकलेला आहे आणि रवा छान असा आपल्याला या साजूक तुपामध्ये परतवून घ्यायचा, भाजून घ्यायचा. या ठिकाणी रवा भाजत असताना घाई करू नका, अगदी मंद आचेवर छान असा हा रवा हलका होईपर्यंत भाजून घ्या. रवा छान असा हलका झाला की आपला शिरा जो आहे ना तो अगदी उत्तम प्रकारचा तयार होतो. त्यामुळे रवा भाजत असताना तेवढी एक काळजी मात्र घ्यायची आहे. हे पहा, रवा छान असा आपल्याला 15 ते 20 मिनटं एकसारखा हलवत आपला भाजून झालेला आहे. त्यानंतर आपण दूध पुन्हा एकदा थोडंसं गरम करून घेतलेलं होतं. या ठिकाणी दूध आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं, एकाच वेळेस टाकलं की ते आपल्या अंगावर उडू शकतं. त्यामुळे या ठिकाणी दूध वापरताना मी 2 ते 3 वेळेस करून टाकते, कारण ज्यावेळेस मी थोड्या छोट्याशा भांड्यामध्ये वगैरे करते त्यावेळेस ते दूध उडण्याचं मला खूप भीती वाटते. त्यामुळे मी टाकताना दूध बऱ्याचदा 2 ते 3 वेळेस करूनच टाकत असते. हे पहा, छान असं आपल्याला दूध पहिल्यांदा ॲब्झॉर्ब होईपर्यंत पुन्हा मी ते गॅसवर ठेवलेलं आहे आणि अशा पद्धतीने 2 ते 3 स्टेजमध्ये सर्व दूध या ठिकाणी वापरलेलं आहे. अगदी तुम्ही जर प्रसादासाठी किंवा कोणताही शिरा बनवत असताना तुम्ही जर जो घेतलेला रवा आहे तो जर अगदी थोडासा जाडसर असेल, तुम्हाला दुधाचं प्रमाण हे थोडंसं जास्त लागू शकतं. त्यामुळे दुधाचं जे प्रमाण आहे ते पूर्णपणे रव्यावर देखील डिपेंड आहे. त्याचबरोबर दूध छान असं ॲब्झॉर्ब झालेलं आहे. हलकंसं झाकण ठेवून 2 मिनटं वाफ काढायची, जेणेकरून रवा छान असा फुलतो.
हे पहा, छानशी वाफ काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत सव्वा वाटी साखर. या ठिकाणी प्रसादाचा शिरा करत आहोत, त्यामुळे आपण वापरलेले सर्व साहित्य प्रमाण अगदी मोजून घेतलेलं आहे, त्यामुळे तयार होणारा शिरा आहे ना तो अगदी उत्तम प्रकारचा होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे मी कमीच ठेवलेला आहे, मंद आचेवर एकसारखी हलवत आहे. आता तुम्हाला जर खूप जास्त क्वांटिटीमध्ये करणार असाल आणि त्यावेळी साखर टाकल्यानंतर ते मिक्स करणं खूप असं अवघड जातं, तर अशा वेळेस तुम्ही साखर टाकल्यानंतर हलकंसं मिक्स करायचं, गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी करायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. म्हणजे साखर जेव्हा विरघळली जाते ना त्यावेळेस ते आपोआपच मिश्रण हलकंसं आपलं हे थोडंसं मऊसूत असं होतं, त्यामुळे मिक्स करणं देखील खूप जास्त सोपं होतं. हे पहा, खूप छान अशी आपली साखर यामध्ये ॲब्झॉर्ब झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता प्रसादाच्या शिराचा रंग अतिशय छान असा झालेला आहे, उत्तम असा रंग आलेला आहे. केळी छान अशी पिकलेली असल्यामुळे देखील आणि साजूक तूप जास्त वापरलेलं आहे, म्हणजे साजूक तुपाचं प्रमाणच घेतलेलं आहे. त्याचबरोबर साजूक तूप छान असं पिवळसर रंगाचं होतं, त्यामुळे शिऱ्याला रंग देखील खूप छान असा आलेला आहे. आणि या ठिकाणी आपला प्रसाद ऑलमोस्ट तयार होत आलेला आहे. सर्वात शेवटी आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी यामध्ये विलायची पावडर टाकलेली आहे, साधारणतः 1 ते 1.5 चमचे एवढी विलायची पावडर टाकल्यानंतर आपल्याला ती व्यवस्थित अशी मिक्स करायची. त्यानंतर या ठिकाणी आपण जे राहिलेलं साजूक तूप होतं ते फोडणी पात्रामध्ये या ठिकाणी टाकलेलं आहे आणि ड्रायफ्रूट्स छान असे तळून घेणार आहोत. आता या ठिकाणी बदाम तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे बदाम मी अगोदर तळून घेतलेले आहे आणि हे बदाम आपण यावर टाकणार आहोत. आता साधारणतः या ठिकाणी ड्रायफ्रूट्सचं जे प्रमाण आहे ना ते मात्र तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे ड्रायफ्रूट्सचं प्रमाण कमी अधिक करू शकता, परंतु सव्वा वाटीच्या प्रमाणात जेव्हा आपण हा शिरा बनवत आहोत त्यासाठी मी 40 बदाम घेतलेले आहे आणि 30 ते 35 एवढे काजू घेतलेले आहे, छान असे कट करून घेतलेले होते. बदाम छान असे क्रंची आपले तळून तयार झालेले आहे. त्या गरम तुपामध्ये या ठिकाणी काजू हलकेसे परतवून घेणार आहे. खूप जास्त काजू मी तळून घेत नाही, हलकेसे परतवून घेत असते. आणि या ठिकाणी आपण हा साजूक तुपातला शिरा या ड्रायफ्रूट्समध्ये छान असा मिक्स करणार आहोत. आणि सर्वात शेवटी आपल्याला लागणार आहे तुळशीची पाने. या ठिकाणी सुरुवातीला मी साहित्य सांगत असताना तुळशीची पाने सांगायची विसरली होती आणि या प्रसादामध्ये सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स असेल ना तो म्हणजे तुळशीची पानं. आता या स्टेजला तुम्ही लगेच तुळशीची पानं यामध्ये टाकून मिक्स देखील करू शकता किंवा अशाच पद्धतीने वरील बाजूला ठेवून तो शिरा झाकण ठेवून असाच ठेवू शकता. छान असा हा आपला उत्तम पद्धतीचा Prasadacha Shira या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. आपण हा Prasadacha Shira छान अशा केळीच्या पानावर सर्व करूया आणि या ठिकाणी हा प्रसाद देवासमोर ठेवणार आहोत. अगदी रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर श्रावण स्पेशल अशाच भक्तिभावाने भरलेल्या खूप साऱ्या रेसिपीज, उपवासाच्या रेसिपीज जरी पाहायच्या असतील तर कविताज किचनला सबस्क्राईब करा, कारण कविताज किचनमध्ये प्रत्येक रेसिपी ही अशाच पद्धतीने भरपूर टिप्स आहेत, अचूक साहित्य प्रमाण वापरून आणि तयार होणारी रेसिपी किती प्रमाणात तयार होणार आहे अशा पद्धतीने परफेक्टच शेअर केलेली असते. त्यामुळे तुम्हाला जर उत्तम स्वयंपाक शिकायचा असेल ना तर मला खात्री आहे तुम्ही माझ्या रेसिपी पाहून नक्कीच उत्तम स्वयंपाक शिकशाल. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. त्याचबरोबर कमेंटचं जे ऑप्शन आहे ते थोडंसं बाजूला सरकवून त्या ठिकाणी हाईप हे ऑप्शन आलेलं आहे, त्या हाईपवर क्लिक करायला विसरू नका. छान असा आपला हा सत्यनारायण पूजेसाठीचा प्रसाद या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.